श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आज बारा राशींना कोणत्या आव्हानांचा सामना करावा लागेल, नात्यांमध्ये आनंदाची भर पडेल का, कोणत्या राशींना संयम ठेवावा लागेल आणि कोणत्या राशीला यश मिळणार, यासाठी चला तर मग सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. मेष, अचानक धनलाभ होऊ शकतो. क्षुल्लक गोष्टींना फार महत्त्व देऊ नका. काहीतरी नवीन करण्याचा विचार कराल. आतताईपणे वागून चालणार नाही. मनातील एखादी इच्छा पूर्ण होईल. आवडत्या व्यक्तीचा सहवास लाभेल. बोलण्यातून माधुर्य दर्शवाल. एखाद्या कामासाठी धावपळ करावी लागेल. वृषभ, कौटुंबिक तिढा सोडवायला मदत कराल. मित्रांकडून अपेक्षित टोला बसू शकतो. जुने ग्रंथ हाताळले जातील. खोळंबलेली कामे मार्गी लागतील. सामुदायिक गोष्टीत फार लक्ष घालू नका. तटकन कोणावरही विश्वास ठेवू नका. मिळकतीचा नवीन स्रोत सापडेल. जुन्या आजारांवर वेळीच उपचार घ्या. मिथुन, विरोधक माघार घेऊ शकतात. जोडीदाराचा सल्ला ऐकावा लागेल. आत्मविश्वास वाढीस लागेल. स्वतःच्या विचारांना स्थिर ठेवा. आपल्या योजना गुप्त ठेवाल. जुन्या मित्रांशी भेटीचा अथवा फोनवरून संपर्क होण्याची शक्यता. वडिलोपार्जित धनाचा लाभ होईल. कोणत्याही संशयी कामात अडकू नका. कर्क, आहारात पथ्ये पाळावीत. ज्येष्ठ व्यक्तींची मदत घ्यावी. घरातील जबाबदारी पेलताना दमणूक होईल. कार्यक्षेत्रात परिवर्तन घडून येईल. काही गोष्टींची गुप्तता पाळाल. कोणतीही गोष्ट पुढे ढकलू नका. धनसंचयात वाढ होईल. व्यापारिक क्षेत्रातील व्यक्तींना अपेक्षित यश मिळेल. चांगल्या गोष्टीसाठी खर्च करावा लागेल. सिंह, तुमच्या शब्दाला चांगला मान मिळेल. आपल्याच मतावर ठाम राहावे. नवीन कार्याला चालना मिळेल. बौद्धिक चुणूक दाखवाल. दिवस आनंदात जाईल. कार्यालयीन वातावरण अनुकूल राहील. एखाद्या मोठ्या व्यवहारात चांगला लाभ होईल. घरातील लोकांचा आनंद द्विगुणित होईल.
कन्या, तुमच्यातील कलेला कौतुकाची थाप मिळेल. घरातील बरीच कामे मार्गी लागतील. क्षुल्लक अपेक्षाभंगाने खचून जाऊ नका. मनातील निराशा दूर सारावी लागेल. आनंदाची अनुभूती घ्याल. मानसिक प्रसन्नता लाभेल. पराक्रमात वाढ होईल. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. अधिक धावपळ झाल्याने आराम करण्यावर भर द्या. तूळ, आपल्यामुळे कोणी दुखावले जाणार नाही याची काळजी घ्या. हातून चांगले काम होईल. कामाची नवीन जबाबदारी अंगावर पडेल. महत्त्वाचे निर्णय गांभीर्याने घ्यावेत. प्रवासात सावधगिरी बाळगणे हिताचे ठरेल. आध्यात्मिक आवड वाढीस लागेल. भावंडांना मदतीचा हात पुढे कराल. आजचा दिवस शुभ असेल. वृश्चिक, जोडीदाराशी सामंजस्याने वागावे. जुनी देणी फेडता येतील. कमिशनच्या कामातून चांगली कमाई कराल. तुमच्या कर्तृत्वाला चांगला वाव मिळेल. वरिष्ठांची कौतुकाची थाप पाठीवर पडेल. मानसिक गुंतागुंतीत अडकू नका. विचारपूर्वक पावले उचला. निराशाजनक घटना दुर्लक्षित कराव्यात. धनु, गरज नसेल तर प्रवास टाळावा. आत्मविश्वास कमी पडू देऊ नका. खाण्यावर नियंत्रण ठेवावे. नियोजनाने कामे सुलभ होतील. आर्थिक व्यवहारात यश मिळेल. जुने प्रयत्न फलद्रूप होतील. कार्यालयीन सदस्य कौतुक करतील. अडचणीतून मार्ग निघेल. शक्यतो कोणत्याही वादात अडकू नका. मकर, आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. धार्मिक गोष्टीत मन रमवावे. अतिविचार करू नका. मुलांबरोबर संवाद साधावा. कौटुंबिक गोष्टी सबुरीने घ्याव्यात. प्रलंबित येणी प्राप्त होतील. व्यावसायिकांना फायदा देणाऱ्या संधी समोर येतील. आनंदी दृष्टिकोन बाळगून राहाल. नातेवाईकांच्या ओळखीचा लाभ होईल. कुंभ, जुन्या धार्मिक ग्रंथांचे श्रवण कराल. प्रिय व्यक्तीची भेट होईल. प्रेमसंबंध अधिक दृढ करावेत. भावंडांशी संवाद साधावा. मुलांबरोबर खेळ खेळावेत. कामाचा जोम वाढेल. ध्येयाकडे अधिक लक्ष केंद्रित करावे. आपले विचार लोकांसमोर मांडा. घेतलेले निर्णय लाभ मिळवून देतील. कौटुंबिक जबाबदारीत वाढ होईल.
मीन, घरातील वातावरण शांततामय ठेवा. कामाचा विस्तार वाढवावा. कोणत्याही प्रकारच्या वादात अडकू नका. बोलताना तोल जाणार नाही याची काळजी घ्या. घरातल्या गोष्टींमध्ये विशेष लक्ष द्या. नोकरी व्यवसायात उत्तम सकारात्मक संधी लाभेल. अडकलेल्या प्रश्नांचे उत्तरे मिळतील. दिवस आपल्या मनाप्रमाणे घालवाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.